नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, काल रिलीज झाला होता Prathamesh Parab, Abhijit Chavan, Sandeep Pathak स्टारर होय महाराजा हा मराठी सिनेमा. जेव्हा या सिनेमाचा ट्रेलर नुकताच आपल्या भेटीला आला होता तेव्हा ट्रेलर बघून मी म्हटलं होतं की बाबा लोकेशन तुम्ही चांगले यूज केलेले आहेत, कॉस्ट्युमवर चांगली मेहनत घेतलेली आहे, आर्ट डिरेक्शन सुद्धा चांगलं आहे, सिनेमॅटोग्राफी चांगली आहे, म्युझिक डिरेक्शन सुद्धा चांगलं आहे, बट कुठेतरी कथा गणलेली आहे का असं इंट्युशन मला या सिनेमाचं ट्रेलर बघितल्यानंतर आलं होतं. आणि हा सिनेमा बघितल्यानंतर थोड्याफार प्रमाणात तसं खरं सुद्धा आहे की कथा गणलेली आहे. म्हणजे आपण प्रियदर्शन यांचे अनेक सिनेमे बघितलेत किंवा हेराफेरी ही हा जर सिनेमा बघितला, ही जर फ्रँचायझ तुम्ही बघितली तर हा हेराफेरीचा एक पार्ट होता होता राहिला असं आपण म्हणू शकतो, कारण हा काही तेवढा क्लासिक सिनेमा झालेला नाहीये अनफॉर्च्युनेटली असं म्हणावं लागेल. अ, गोष्ट अशी काही नवीन नाही आहे, याआधी सुद्धा आपण अनेक सिनेमांमध्ये बघितलेलं आहे. या सिनेमाचा प्लस या सिनेमाचा प्लस पॉईंट म्हणजे या सिनेमाचं प्रेझेंटेशन. सो प्रेझेंटेशन वाईज खूप चकाचक आणि असा छान सिनेमा वाटतो, बट एवढे कॅरेक्टर्स आहेत ना या सिनेमामध्ये की त्या कॅरेक्टर्सना बघून बघून शेवटी आपण कंटाळतो. कारण या सिनेमाचा जो सोल असायला पाहिजे होता, जी आत्मा असायला पाहिजे होती या सिनेमाची, ती म्हणजे या सिनेमाची सिच्युएशनल कॉमेडी. आता ट्रेलर मी जेव्हा बघितला होता तेव्हा मी म्हटलं होतं की बाबा मला कुठल्याही विनोदावर हसणं सोडा, मला साधी स्माईल सुद्धा आली नाहीये. अख्ख्या सिनेमावर तसं होत नाही, काही काही पंचेस नक्की वर्क होतात, बट अशा प्रकारचा सिनेमा चालण्यासाठी जरी तुमची कथा ओके ओके असली तरी सुद्धा तुमचे पंचेस खूप चांगले वर्क व्हायला पाहिजे, त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा असायला पाहिजे. म्हणजे आपण हेराफेरी वन सोडा, हेराफेरी टूला कथा थोडी गणलेली होती, तसंच काहीसं अ, अक्षय कुमारचे हाऊसफुलचे फ्रँचायझ बघा, कथा काही नसते, फक्त सगळे ते जोक्सवर खेळत असतात. तसा जर हा सिनेमा झाला असता तर हा नक्कीच एंटरटेनिंग झाला असता, पण अनफॉर्च्युनेटली कथा सुद्धा गणलेली आहे आणि पंचेस सुद्धा गणलेले आहेत. म्हणजे ही दुर्दैवाची गोष्ट आहे अनफॉर्च्युनेटली. तेवढा काही एंगेजिंग याचा स्क्रीन प्ले किंवा असं काहीच झालेलं नाही आहे. रोमॅन्टिक अँगल जो रम्या, रम्या म्हणजेच आपल्या, अ, अ, रमेश म्हणजेच Prathamesh Parab आणि आयशा, आयशा म्हणजे आपली ankita lande यांच्यामधला जो रोमॅन्टिक ट्रॅक होता तो सुद्धा काही फार चांगला झालेला नाही. म्युझिक मात्र मला बरं वाटलं होतं, हे तर मी ट्रेलरमध्ये सुद्धा बोललो होतो. या सिनेमाचा जो सोल होता, डायलॉग्स ते पण एवढे काही फार नाही आहेत. सो ओव्हरऑल कशी बशी नाव जी आहे ती किनाऱ्यावर पोचता पोचता बुडणार आहे एकंदरीत असं ओव्हरऑल दिसतंय. नॉर्मली मराठी सिनेमांच्या बाबतीत अभिनयाची बाजू खूप भक्कम असते, इकडे अभिनय प्रत्येकाचा त्या पॉइंटला पोचतच नाही की आपण एखाद्या कॅरेक्टरच्या प्रेमात पडू. म्हणजे सगळेजण ट्राय करतायत बट कुठेतरी काहीतरी व्यवस्थित गणलेलं आहे असंच म्हणू शकतो. म्हणजे आपली जशी इंडियाची टीम, म्हणजे असं म्हणूनही आजपासूनच एक जूनपासून आपला वॉर्मअप मॅचेस सुरू होत आहेत, बट जशी आपली टीम सेमीफायनलपर्यंत पोहोचते आणि मग काहीतरी गणतं, तसाच प्रत्येक कलाकाराचा अभिनय झालेला आहे की काहीतरी कॅरेक्टर आपल्या मुठीत येते असं वाटत असतानाच एकदम ती जी ग्रिप आहे ती सैल पडून जाते आणि कॅरेक्टर जे आहे ते सुटून जाते.
ओव्हरऑल तुम्हाला कळलं मला काय म्हणायचं आहे ते. असं काही वर्थ वॉचिंग हा सिनेमा थिएटरमध्ये नाही आहे आणि तसंही ऑप्शन्स खूप कमी आहेत. सो कितपत हा सिनेमा थिएटरमध्ये चालणार आहे याच्याबद्दल जरा शंकाच आहे. ओव्हरऑल हा सिनेमा तुम्ही ओ टी टीवर येण्याची वाट बघू शकता आणि तसंच आहे, असं काही फार या सिनेमाची हाईप नाही आहे. सो महाराजांनी महाराजांनी जो कौल दिलेला आहे तो अनफॉर्च्युनेटली काही चांगला नाही आहे असंच आपण थोडक्यात म्हणू शकतो. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.